नमस्कार मित्रांनो, welcome to Advik's Ocean of Stories. आजच्या गोष्टीचे नाव आहे भगवंताचा विचार. श्रीकृष्णाचा एक भक्त असतो. तो रोज श्रीकृष्णाचा अशी बोलायचा. एकदा तो भक्त बोलतो की तुम्ही सगळ्यांचे बोलणं ऐकून थकत असाल, तुम्ही असं करा, फिरायला जावा, तुमच्या जागे मी मूर्ती बनतो. भगवानला त्याचा हा प्लॅन चांगला वाटतो. तर भगवान ठीक आहे म्हणतात, पण म्हणतात की एका शर्तवर, तू कोणालाही काही पण सल्ला द्यायचा नाही, कोणाशीही बोलायचं नाही, नाहीतर लोकांना कळेल की तो मी नाही आहे आणि ते माझ्यावर संशय निर्माण करतील. तर तो ठीक आहे म्हणतो. भगवान फिरायला जातात. थोड्या वेळात एक भक्त येतो. तो देवाला नमस्कार करतो आणि जाताना त्याचा बटुआ पडतो. मग थोड्या वेळात एक गरीब येतो. तो देवाला म्हणतो की माझ्याकडे काहीच खायला नाही, माझ्याकडे पैसे पण नाही, तुम्ही काहीतरी चमत्कार करा आणि मला पैसे द्या. असं म्हणून तो गरीब जेव्हा जात असतो तेव्हा त्याला तो बटवा मिळतो. तो देवाचे आभार मानून तिथनं चालला जातो. मग तिकडे एक नावाडी येतो. तो म्हणतो की मी समुद्रावरनं प्रवासाला जाणार आहे, माझा प्रवास चांगला हो म्हणून मी नमस्कार करतो आहे. हे सांगून तो जेव्हा जसा जात असतो तो पहिला भक्त खूप सारी पोलीस घेऊन मंदिराच्या इकडे येतो आणि त्या नावाडीला म्हणतो की तूच आत्ता इकडनं चालला आहे, हा माझा बटवा हरवला आहे, मला वाटतं तो तूच चोरला आहे, आणि त्याला ते जेलमध्ये नेणार असतात. तसंच भगवान म्हणतात की तो चोर नाही, आधी एक आलेला गरीब त्यांनी तुझ्या बटवा नेला आहे. हे ऐकून ते त्या नावाडीला सोडतात आणि त्या गरीबाकडे जातात. मग तेव्हाच श्री कृष्ण त्याच्या मंदिरात परत येतात. ते त्याला म्हणतात की तू कोणाशी बोलला तर नाही. तर तो भक्त म्हणतो की खूप मोठी समस्या झालेली. ती समस्या तो भगवानला सांगतो आणि म्हणतो की माफी मागतो, मला त्यांच्याशी बोलायलाच लागतं, नाहीतर तो जेलमध्ये गेला असता. तर तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की मी म्हटलेलं कोणाशी बोलू नको, कोणाला सल्ला देऊ नको, तू का केलंस? मला माहिती आहे त्या भक्ताच्या बटवात एवढे काही पैसे नव्हते, आणि त्या गरीबाला पैशांची गरज होती. तो गरीब आरामात जगत होता आणि ज्या नावाडीला तू जेलमध्ये जायशी वाचवले आहे, तो जर समुद्रावरती प्रवासाला गेला तर तिकडे एक खूप मोठा तुफान येणार आहे, तो त्याला मारून टाकेल. तू त्याला जेलमध्ये जायशी वाचवले नाही तर त्याला मारले आहेस, त्याचा जिम्मेदार तूच आहेस. हे ऐकून तो देवाशी माफी मागतो. ह्यानी आपण हे शिकतो की आपण देवाला ब्लेम करतो की त्यांच्यामुळे असं झालं आहे, पण ते नेहमी आपल्याला वाचवायचाच विचार करतात, कधी ते आपल्याशी वाईट नाही करत. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.